स्वारगेट प्रकरणातील पीडितेच्या वकिलांकडून जे आहे न्यायालयामध्ये रिमांड रिपोर्ट मागवण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज करण्यात येणार होता आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट श्रिया आवले मॅडम आहेत. मॅडम, आज न्यायालयामध्ये काय झालं? आपण पीडितेकडून अर्ज दाखल करणार होतो.
आज कोर्टामध्ये आरोपीला आणण्याची प्रक्रिया होणार होती, मात्र तो येरवडा कारागृहात असल्यामुळे त्याला VC मार्फत हजर करण्यात आलं. आज आम्ही अर्ज जो दाखल करणार होतो तो करू शकलो नाही, कारण मुख्य जे कोर्ट होतं ते रजेवर असल्यामुळे इन्चार्ज कोर्टकडे मॅटर होतं आणि त्यामुळे फक्त VCवरनं आरोपीची प्रेझेंटी घेण्यात आली आणि 8 एप्रिल अशी पुढची तारीख दिली आहे. हा अर्ज करण्यामागचं कारण आणि रिमांड रिपोर्ट मागवण्याचं कारण असं आहे की विक्टीमला अधिकार आहे की तिच्या केसमध्ये आत्तापर्यंत काय काय इन्व्हेस्टिगेशन झालं आणि यापुढे अजून कोणता तपास करणं बाकी आहे पोलिसांकडनं हे जाणून घ्यायचा तिचा अधिकार आहे आणि तिला पार्टिसिपेटरी राईट्स दिलेले आहेत सुप्रीम कोर्टाने. जगजीत सिंगच्या केसमध्ये ते पुढे आलेलं आहे, त्यामुळे त्या केसचा आधार घेऊन आम्ही तिच्यातर्फे हा अर्ज केलेला आहे की तिलाही रिमांड रिपोर्टच्या कॉपीज आत्तापर्यंतच्या सगळ्या देण्यात याव्या.
आता पुढची सुनावणी कधी असणार आहे? पुढच्या सुनावणीमध्ये काय होऊ शकतं?
पुढची सुनावणी 8 तारखेला आहे आणि त्याला VCवरनंच हजर करतील, कारण त्याला इथपर्यंत आणणं खूप कठीण जातं सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे. पण आपण त्या अर्ज दाखल करून तिच्यासाठी रिमांड रिपोर्टच्या कॉपीज घेऊन इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजून काही वेगळं नवीन करायला पाहिजे का किंवा दिशा देणारं अजून काही वेगळं आपण आणू शकतो का या केसमधून, तर तसा आम्ही अर्ज नक्की करू.
मॅडम, साधारणतः आता आरोपपत्र या प्रकरणामध्ये कधी दाखल होण्याची शक्यता आहे?
कायद्यानुसार पोलिसांना 90 दिवस असतात आरोपपत्र दाखल करण्यासाठी. अजून काही कालावधी लागू शकतो, कारण DNA reports आणि इतर काही रिपोर्ट्स रेकॉर्डवरती यायचे आहेत, तर असं एकत्रितपणे ते चार्जशीट दाखल होईल.
खरं तर या प्रकरणामध्ये यांनी न्यायालयामध्ये जो अर्ज केलेला आहे त्या अर्जावरती जे आहे अर्थात हे दत्ता गाडे प्रकरणावरती पुढे जी सुनावणी होणार आहे ती 8 एप्रिलला होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अमित भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.